मंजिरीचं फुटलं मुस्काड, मीरासमोर आलं सत्य. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे ही मंजिरी मायाला म्हणते, काही देखील एक हो, मला तो दिवा पाहिजे आहे, तू जाऊन तो दिवा घेऊन ये. तेव्हा ती माया पण बोलते, मी अजिबात जाऊन तो दिवा आणणार नाही. मी कशासाठी बरं तो दिवा आणू? त्या दिव्याचं काय ते तुम्ही मला सगळं नीटपणे सांगा, तरच मी तो दिवा आणेल. तेव्हा मंजिरी पण बोलते, जर का तू तो दिवा आत्ता आणला नाही तर मी तुझ्याबरोबर फार वाईट करेल, मी तुला मारून टाकेल. आता इकडे ती माया फार घाबरते आणि मीराच्या बेडरूममध्ये जाऊन तो दिवा आणण्याचा प्रयत्न करते. आता इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मीरा किचनमध्ये असते. तेवढ्यात वरून अंबिका येते. अंबिका म्हणते, काय चाललं आहे बरं मीरा तुझं? मीरा बोलते, मी स्वयंपाकाची तयारी करते. आता इकडे त्या अंबिकाला थोडंसं जाणवतं, नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे असं अंबिकाला मनातनं जाणवत असतं. अंबिका म्हणते, ती माया माया मीरा तुझ्या बेडरूममध्ये घुसली आहे. आता इकडे त्या मीराला पण धक्का लागतो. मीरा बोलते, त्या दिव्याचं काय बरं, त्या दिव्याबरोबर असं काय होत आहे बरं? तेव्हा आजीला अजिबातच भान नव्हता, आजी एकाच जागेवरती उभी होती. असं का झालं होतं बरं आजीला? 100% याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आता इकडे मीरा पण तिच्या बेडरूममध्ये जायला निघालेली असते. तेवढ्यात आता तिकडे ती माया माया म्हणते, आता हा दिवा माझ्या हातामध्ये लागला आहे, आता हा दिवा मी मंजिरी मॅडमला देऊन टाकणार. आता हा दिवा मी मंजिरी मॅडमला दिल्यावरती एकदम मस्त काम असं होऊन जाईल. तेव्हा तिथे ती मीरा पण येते. मीरा म्हणते, हे सगळं काय करत आहे बरं तू? हा दिवा तुझ्यापर्यंत आलाच कसं काय बरं? ह्या दिव्याबरोबर तू काय करत आहे बरं? तेव्हा ती माया पण बोलते, कोणता दिवा काय? मुद्दामच ती माया तो दिवा लपवते. तेव्हा मीरा पण बोलते, मला सगळं कळलं आहे, तुझ्या मागे दिवा आहे, तो दिवा अजिबात लपवू नको. त्या दिव्याचं काय, तो दिवा तुझ्यापर्यंत आलाच कसं काय, मला ते नीटपणे सांग बरं तू. तेव्हा तूच प्रयत्न केला ना तेव्हा त्या आजीला मारायचा, आजीला तू जिवंत जाळून टाकायचा प्रयत्न केला ना, मी अजिबातच माया तुला सोडणार नाही असं म्हणून मीरा पण आता मायाचा हात पिळते. मीरा म्हणते मायाला, नीच माया, आता तुझा खेळ खल्लास, आता मी तुला अजिबात सोडणार नाही. आता तेवढ्यात माया पण बोलते, सॉरी सॉरी मीरा, मला माफ कर, माझ्याकडनं चुकी झाली, हे सगळं मी काही देखील केलं नव्हतं, मी तुझ्या रूममध्ये याच्याकरता शिरले होते हा दिवा घ्यायला, हा दिवा मला मंजिरी मॅडमनी घ्यायला लावला होता, हे सगळे कट कारस्थान त्या मंजिरी मॅडमनी केले होते. तेवढ्यात आता अंबिकाला पण एकदम मोठासा धक्का लागतो. आता तेवढ्यात ती मंजिरी पण येण्या मुद्दामच मीराच्या बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, काय चाललं आहे बरं मीरा? तिला काही देखील एक माहीत नाही, ती असं दाखवते. आता तेवढ्यात ती माया पण बोलते, हे बघ, ह्या बाईनीच मला तो दिवा घ्यायला लावला होता. तेवढ्यात मीरा पण बोलते, आईसाहेब तुम्हीच हा दिवा घ्यायला लावला होता का? तेव्हा ती मंजिरी पण बोलते, कोणता दिवा? हा दिवा तर मी कधी देखील इथे पाहिला नाही, हा दिवा कोणता आहे मला माहीत पण नाही, असा दिवा कधी असतो का? असा दिवा मी आत्तापर्यंत आल्या आयुष्यात पाहिला नाही. तेव्हा ते आता माया पण बोलते, आहो आहो, हे सगळं खोटं काय बोलताय, गिरगिटसारखे रंग काय बदलता आहे बरं तुम्ही? तुम्हीच तर हा दिवा मला आणायला लावला होता, जर का मी हा दिवा आणला नसता तर तुम्ही मला अजिबातच सोडलं नसतं. तुम्ही म्हणत होता ना हा दिवा तू आणला नाही तर मी तुला मारून टाकेल. तेव्हा ती मंजिरी बोलते, अय मी तुला असलं कधी काय बोलले बरं? उलटं मी तुला सांगते तू नीट वागायचं, हा दिवा मी तुला कधी आणायला लावला होता बरं? काय देखील खोटं बोलू नको, उलटं ह्या दिव्याला मी आज असतो बघते आहे. प्रेक्षकांना त्याच्याने अंबिका मंजिरीच्या बोलण्यावर थोडासा डाऊट आलेला राहतो. आता अंबिका बोलते, ह्या आई अशा नजर का बरं इकडे तिकडे करत आहे बरं, अशा नजर देऊन का बरं बोलत नाही आहे बरं? त्याच्याने इथे अंबिकाला तिच्यावरती थोडासा डाऊट येतो. आता इकडे अंबिका तिचा पाठलाग करणार राहते. आता इकडे अंबिका डायरेक्टच मंजिरीचा पाठलाग करून तिच्या बेडरूममध्ये जाते. त्या तिकडे मंजिरी काय बोलते काय नाही तिचं ती लक्ष ठेवते तिच्यावर.
आता तेव्हा तिथे ती माया जाते मंजिरीच्या बेडरूममध्ये आणि म्हणते, मॅडम हे तुम्ही फार चुकीचं केलं बरं, तुम्ही हे सगळं असं खोटं का बोलला होता बरं, तुम्हाला काय गरज पडली होती हे सगळं खोटं बोलायची. तेव्हा ती आता मंजिरी पण बोलते, तू जरा गप्प बस, मी का केलं त्याच्या मागे एक कारण होतं, मी तुला ते कारण सांगू शकत नाही. आता इकडे अंबिकाची खात्रीच पडते या सगळ्या कट कारस्थानामध्ये ही मंजिरी सामील आहे. आता इकडे अंबिकाची सरळ ते सगळं सत्य मीरा जाऊन सांगते. मीरा बोलते, आईसाहेब पण आईसाहेब अशा का वागतील बरं, आईसाहेब खोटं का बोलल्या बरं, म्हणजे तिथे आग लावण्यामध्ये आईसाहेबांचा पण हात आहे बरं, 100% गडबडे आईसाहेबांनी पण प्रयत्न केला होता बरं. तर जे काय सगळं सत्य असतं ते सगळं सत्य मीरासमोर आलेलं राहतं. आणि आता मीरा फार मोठासा निर्णय घेणार राहते. आता इकडे मीरा डायरेक्टच मंजिरीच्या बेडरूममध्ये जाते. आता इकडे मीरा मंजिरीच्या बेडरूममध्ये जाऊन म्हणते, तुम्ही फार चुकीचं वागला आहात, मला काय गरज पडली होती बरं हे सगळं करायची. तेवढ्यात मंजिरी घाबरून जाते. मंजिरी बोलते, मी काय चुकीचं वागले. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, तुम्हीच हा दिवा तिथे ठेवला होता ना, तुमचाच हा दिवा आहे, मला सगळं कळालेलं आहे ते सत्य. आता तेवढ्यात ती माया बोलते, हो हो, हिचाच ह्याच बाईचा तो दिवा आहे, ही बाई खोटं बोलत होती माझ्याशी. आता प्रेक्षकांना मंजिरीचे पण सत्य उघड झालेले राहतात. आता इकडे मीरा डायरेक्ट अथर्व पुढे जाते. मीरा अथर्व पुढे जाऊन म्हणते, घरामध्ये फार आपल्या चुकीचं चालत आहे. तेवढ्यात अथर्व बोलतो, काय चुकीचं चालत आहे बरं. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, आपल्या घरामध्ये फार कट कारस्थानी लोक आहे, ही आईसाहेब मला असं करतील अजिबात वाटलं नव्हतं. तेवढ्यात अथर्व बोलतो, तोंड सांभाळून बोल, ती माझी आई आहे, असं तू तिच्या संदर्भात काय बोलत आहे बरं. तेवढ्यात मीरा पण बोलते, त्या फार चुकीच्या वागल्या आहे, त्यांना काय गरज पडली होती बरं याचं सगळे कट कारस्थान करायची. तेवढ्यात अथर्व बोलतो, नीट स्पष्टपणे मला तू सांग तुला काय बोलायचं आहे ते. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, त्यांनी फार चुकीचा प्रयत्न केला आहे, त्यांनी इतके चुकीचे कट कारस्थानं केले, मी तुम्हाला काही देखील सांगू शकत नाही. हे बघा हा दिवा, हा दिवा इथे आपल्या जुन्या घरी होता, ह्या जुन्या घरी हा दिवा होता आणि तिथे जिवंतपणे त्यांनी डायरेक्टच ना आजीला जाळण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या गावावरनं जी आजी आली होती ना तिला जाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. तेवढ्यात अथर्व बोलतो, हे सगळं तू खोटं बोलत आहे, मला तुझ्या बोलण्यावरती अजिबात विश्वास नाही. आता मीरा बोलते, चला आपण जे काय सत्य आहे ते जाणून घेऊया, आपण डायरेक्ट त्यांच्या समोर जाऊन तुम्ही त्यांना विचारा. आता अथर्व पण डायरेक्टच मंजिरीच्या बेडरूममध्ये जाऊन तिला जे काय सर्व सत्य आहे ते सर्व सत्य विचारतो. पण मंजिरी कसली काय सांगते, मंजिरी काय देखील एक सांगत नाही. आणि अथर्वला तिच्यावर थोडा डाऊट येतो. अथर्व म्हणतो, अशी नजर का बरं इकडे तिकडे करत आहे बरं, मंजिरीला काही देखील एक खोटं बोलता येत नसतं. आणि मंजिरीचे जे काय सर्व सत्य राहतं ते सर्व सत्य अथर्व पुढे आलेलं राहतं. अथर्व बोलतो, सॉरी मीरा, आणि असं म्हणून अथर्व तिथून निघून जातो. आणि अथर्व पुढे काय निर्णय घेईल हे पाहणं तर फार रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.